नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जाणून घेणार आहोत बीड जिल्ह्यात झालेल्या ऐतिहासिक शेतकरी मेळाव्याबद्दल, जिथे केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंग चौहान यांनी महाराष्ट्रातील वीस हजार शेतकऱ्यांना थेट संबोधित करत अनेक मोठ्या घोषणा केल्या आहेत. तर जाणून घेऊया सर्व घोषणा काय आहेत. तर हा भव्य मेळावा कृषीकुल ग्लोबल विकास ट्रस्ट या संस्थेत आयोजित करण्यात आला होता. सिरसाळा गावात वीस हजारहून अधिक शेतकरी बांधव आणि भगिनी सहभागी झाल्या होत्या. केंद्रीय मंत्री चव्हाण यांनी शेतकऱ्यांशी थेट संवाद साधत त्यांच्या समस्यांबद्दल तसेच नवीन शेती उपक्रमांविषयी चर्चा केली. शेतकऱ्यांनी रेशीम शेती, नैसर्गिक शेती आणि जलसंधारण या क्षेत्रातील यशस्वी प्रयोगांची माहिती मंत्र्यांना दिली. तर यामध्ये कृषीमंत्री चव्हाण यांनी या सर्व प्रयत्नांचे कौतुक करत झी टी व्हीच्या टीमचे अभिनंदन केले आणि सांगितले की शेतकऱ्यांचे उत्पन्न उत्पन्न वाढवणे आणि आत्महत्यांना पूर्णविराम देणे हे आमचे प्रमुख ध्येय आहे. शिवराज सिंग चौहान यांनी सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांना पीक विम्याचा प्रत्येक पैसा दिला जाणार आहे. केंद्र आणि राज्य सरकार एकत्र काम करून बाधित शेतकऱ्यांना तात्काळ मदत करतील. यांनी स्पष्ट केले की जर गरज भासली तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी विशेष मदतीचे पॅकेज जाहीर केले जाईल. चव्हाण यांनी सांगितले की नुकत्याच झालेल्या अतिवृष्टी आणि म्हणजेच अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. हे नुकसान फक्त पिकांचे नसून संपूर्ण कुटुंबांवर परिणाम करते, पण काळजी करू नका, प्रत्येक शेतकऱ्याला न्याय मिळेल. तर केंद्रीय मंत्री केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान म्हणाले की मी स्वतः दिल्लीमध्ये विमा कंपन्यांसोबत बैठक घेतली आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना योग्य भरपाई मिळावी याची पूर्ण खबरदारी घेतली जाईल. कोणतीही विसंगती राहणार नाही. गायींवर आधारित आणि नैसर्गिक शेतीचं महत्त्व यांनी अधोरेखित केले. त्यांनी सांगितले की रासायनिक खते आणि कीटकनाशकांचा अतिरेक वापर का आपल्या जमिनीची ताकद कमी करत आहे. भविष्यातील पिढ्यांसाठी केंद्रीय सेंद्रिय शेतीचाच मार्ग योग्य आहे. केंद्रीय मंत्र्यांनी यावेळी एक अत्यंत महत्त्वाची घोषणा केली की बनावट खते, बियाणे आणि कीटकनाशकांविरुद्ध कठोर कारवाई केली जाणार आहे. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात या विषयांवर विशेष विधेयक मांडले जाईल. शेवटी शेतकरी बांधवांनो, ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा. Rahul Shindetech या यूट्यूब चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.